बघा, यक्स बराबर किती असा प्रश्न. इथं एक आकृती दिलेली आहे आणि आकृतीमध्ये अशा पद्धतीची आकृती आहे की ज्या आकृतीमध्ये काही बाजू दर्शवल्या किंवा परस्पर विरुद्ध असे याला जर आम्ही टोकं दिले तर परस्पर विरुद्ध प्रवास करणारे किरण म्हणून लक्षात घ्या. एका केंद्रबिंदूतून प्रवास करणारे, परस्पर विरुद्ध बाजूने प्रवास करणारे असे किरण आणि या किरणांवरती हा जो शिरोबिंदू आहे तिथं काही अंक दर्शवले. इथं प्रश्न विचारला की इथं या यक्षच्या ठिकाणी येणारी संख्या पद अंक कोणता, याच्यामध्ये कोणता क्ल्यू लक्षात घ्या. काय क्ल्यू आहे सर? यक्षच्या जागी येणारी संख्या कोणती, याच्यामध्ये कोणती मेख, कोणती जादू, काय किमिया, काय वर्म मर्म दडलेला आहे समजावून सांगा. डोळे फाडून पाहिलं म्हणजे मित्रांनो या गणितामध्ये कुठला क्ल्यू दडला हे आपल्या लक्षात येईल. ही जी बाजू आहे या बाजूच्या परस्पर विरुद्ध असलेल्या शिरोबिंदूवर ज्या दोन संख्या आहेत त्या दोन संख्यांची बेरीज लेकरांनो 100 आहे हे दिसते आढळते. 29 आणि 71 बेरीज 100, 53 आणि 47 बेरीज 100, मित्रांनो 48 आणि 52 बेरीज 100, म्हणजे दोन संख्यांमधील बेरीज 100 हा क्ल्यू लक्षात घ्या. इथं सुद्धा हाच क्ल्यू वापरा. पहिले याचं रिझन, गणिताचं वर्म असं लक्षात घ्या मित्रांनो, गणिताचं वर्म परस्पर विरुद्ध असणाऱ्या दोन संख्यांमधील किंवा संख्यातील बेरीज किती? 100. आता यक्षच्या ठिकाणी काय, यक्षची विरुद्ध बाजू 37 आहे, या 100 मधून 37 वजा करा, येणारं उत्तर 63. 63 आणि 7 70 आणि 30 100. 100 मधून हे 37 वजा करा, येणारं उत्तर म्हणजे यक्षच्या ठिकाणी येणारी संख्या होय. हे या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं. ओके, अंकमालिका, परस्पर संबंध आणि बुद्धिमत्ता गणित ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील, कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता ह्या माझ्या नंबरवर खुशाल विचारा. त्या प्रश्नांचं निरसन करणं मला तात्काळ शक्य होईल. ओके.